मला सगळं तीन दिवसापासून तुमचं आंदोलन सुरू होतं मुख्यमंत्र्यांशी तुम्ही बोलणार काय त्यांनी सांगितलं तुम्हाला तुम्ही आंदोलन स्थगित केलंय काय नेमकं आता अगोदर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यासोबत आम्ही चार वेळेस निवेदन दिलेलं आहे प्रत्यक्षात भेटू दोन हजार एकवीसचा संप तुम्हाला सर्वस्रोत आहे ज्यावेळेस समजा विविध हे जेतून आमचा लाडा मोडीत काढला त्याला मी भावनाविष होऊन मी परत निरगलीच्या झाडावर होतो दादा एक नोव्हेंबरला दोन हजार एकवीसमध्ये जोल जोल तर त्यावेळी सगळे डेपो बंद झालेत आज बी जवळजवळ ऐंशी डेपो आत्ता सध्या बंद आहेत ऐंशी ते एक्क्याऐंशी डेपो आत्ता सध्या तर या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे मुख्यमंत्री साहेबांना आम्ही वारंवार गेल्या तीन वर्षापासून पाठपुरावा म्हणजे दोन वर्षापासून पाठपुरावा करतो जसं की त्यांचा पदभार त्यांनी स्वीकारला आहे साहेब सर्व एस टी कर्मचाऱ्यांशी सकारात्मकता आहेत ह्या सगळे बाबी ठीक आहेत परंतु तत्कालीन सरकारमध्ये विरोधात असताना सुद्धा मुख्यमंत्री साहेब कामगारा कामगार मंत्री होते त्यावेळी बी त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट नाही आज मुख्यमंत्री आहेत माननीय मुख्यमंत्री साहेबांनी मला प्रत्यक्ष तीन मिनटं ते चार मिनटं वेळ दिला आणि आमचे नितीन लांडगे साहेब आहेत दादा आहेत सर्वांच्या ह्यानं कॉन्फरन्सवर मला घेतलं आणि किरण पावसकर साहेब यांनी मला बोलून दिलं हां बोला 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 त्या ठिकाणी परत माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की आम्ही ब भरपूर काही एस टी कर्मचाऱ्यांसाठी केलेलं आहे परंतु मी सांगू इच्छितो की एस टी कर्मचाऱ्यांसाठी सरकारनं किंवा तत्कालीन सरकारनं आणखी कुठलंही पाऊल उचललेलं नाही जे काय पाऊल उचललंय ते महाराष्ट्रातील जनतेसाठी आणि जनता घेऊन जी डोक्यावर वजन वाहतोय एसटी कर्मचारी चालक वाह कंडक्टर यांत्रिक कर्मचारी मेकॅनिकल म्हणजे इतर वर्ग पर्यटक अधिकारी आहेत लिपिक वर्ग आहे मागण्याला कुठेही आणखी पूर्ण विराम भेटलेला नाही मी समाधानी अजिबात नाही <laughs> अरे बोल <laughs> मी समाधानी अजिबात नाही माननीय मुख्यमंत्री साहेब आज एक लाख कर्मचाऱ्यांची तुमच्यावर आस आहे एक लाख कर्मचाऱ्यांचा विश्वास तुमच्यावर आहे परंतु असं व्हायला नाही पाहिजे की सच्चिदानंद पुरीनं तुमच्या शब्दाला मान देऊन गेल्या वेळेस मी दादांच्या शब्दाला आमचे दादा आहेत दादा पिंगळे आमचे प्रतिनिधी जो करतात या तालुक्याचं जिल्ह्याचं महाराष्ट्राचं त्यांच्या शब्दाला मान देऊन देखील मी खाली उतरलो होतो त्यावेळेस देखील साहेबांनी मला शब्द दिलता परंतु या ठिकाणी आज या ठिकाणी आज माननीय मुख्यमंत्री साहेबांनी परत एकदा मला शब्द दिलाय की तुम्ही काय करा तुम्ही खाली उतरा आणि माझ्या विनंतीला साहेबांच्या विनंतीला मान देऊन खाली आम्ही साहेबांच्या विनंतीला मान दिला अजितदादांच्या तुम्हाला सर्वांच्या माझे जे काही एस कर्मचारी आहेत माझे सहकारी आहेत माझे आपते मंडळ आहेत सगळे पाहुणेरावळे आणि कसं आहे दोनशे सत्तर फुटावर जवळजवळ साठ ते सत्तर हा किलोमीटरनं हवा वाहते दादावरी आणि आज बातमी आली ती सकाळी की महाराष्ट्रामध्ये खूप मोठं वादळ धडकणार आहे मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः मला ते त्या गोष्टीची कल्पना दिली मी त्या गोष्टीची सहमत पण होतो आणि मला माहीत पण होती मला ते टेन्शन होतं परंतु योग्य वेळी सर्वांनी दादांनी नितीन लांडगे साहेब आहेत यांनी सर्व नितीन पावसकर साहेब आहेत किरण पावसकर साहेब आणि तुम्ही सर्वांनी सहकार्य करून मुख्यमंत्री साहेबांशी एस टी कर्मचाऱ्यांच्या व्यथा मांडण्याचं जे काय समजा माध्यम आहे मा ते मला दिलं त्याबरोबर मी तुमचे आभार मानतोय आंदोलन सुरू राहणार माझं आंदोलन म्हणजे एस टी संघटनाविरुद्ध एस टी कर्मचाऱ्यांचं आंदोलन अन्न त्याग आमरण उपोषण आत्मक्लेश जे आहे ते लक्षवेधी प्रमाणात चालू राहणारा आगार घेतला जोपर्यंत बुधवार मंगळवारपर्यंत साहेब निर्णय देत नाहीत की लेखी स्वरूपात आम्ही तुम्हाला सातवा वेतन दिला तोपर्यंत मी माझं आंदोलन मागे घेणार नाही थँक्यू